काय रे पोरांनो?
आम्हाला भूक लागली त्या.
तुम्ही अभ्यास केला का पहिलं मला सांगा ते.
केला.
केला अभ्यास बिभ्यास सगळं झालं तुमचं? चला मग काय खायचं तुम्हाला?
Pizza burger.
आहे पिझ्झा बर्गर. चला गपचिप चला, दुसरं काय आहे खायला भेटतंय बघू आपण. चला आपण जाऊया आता. तर इथं काय दुकान पण नाही की इथं कुठं पिझ्झा खायचा आहे म्हणल्यावर तुला कसं? तर ह्यांना विचारू, इथं थांबले ते, बघूया ह्यांना विचारूया, गाडीवर बसलेले आहेत त्यांना काय त्यांना विचारून मग आपण विचारायला जाऊ. हो इथं म्हणजे काय खायचं दुकान आहे, यांना पोरांना भुका लागली ती.
हाय की इकडं आरू पिझ्झा सेंटर, लय भारी पिझ्झा बनवतात, मोठं सेंटर आहे, जावा इकडं.
कुठं आहे?
इकडे इकडं आतमध्ये.
इकडं आतमध्ये?
हा.
मामा खराब केलं.
इकडं दोघं जण बसले ते. हे चाल, तुम्हाला पिझ्झा खायचा ना? हो इथं आरू पिझ्झा सेंटर कुठे आहे हो?
अहो हेच आहे की हो का.
आरू पिझ्झा सेंटर ही असलं
हा. काय असलं असलंच आहे. आणि आमचं लय मोठं फेमस दुकान आहे, तुम्हाला माहित नाही काय?
लय फेमस दुकान आहे तुमचं.
हो. लय मोठं आहे.
हो ए बसा पोरांनो, बसा बसा.
बसा इथं, इथं बसा.
बस इथं, चला.
काय पाहिजे ना तुम्हाला?
ए बस गोल्या तिथं, तुला पण खायचं पिझ्झा, बस तिथं.
काय पाहिजे पिझ्झा?
पिझ्झा.
हो.
काय?
आम्हाला किती पिझ्झा पाहिजेत माहिती आहे का?
किती?
1 2 3, 3 पिझ्झा पाहिजेत आम्हाला.
एक बर्गर आणि एक पिझ्झा भेटणार.
का?
ती संपल्यावर मग
अजून तुमच्या दुकानाचा बोर्ड कुठे हो? इथं काय बोर्ड दिसत पण नाही काय.
ती आम्ही लावला होता पण पाऊस आला ना तर पावसात तुटून गेला.
हा. पावसात तुटून गेला?
हा.
अय काय करायचं, खायचा आहे पिझ्झा तुम्हाला? तुम्हाला खायचा आहे पिझ्झा इथं?
आता अहो लय चांगलं आहे, आमच्या इथं पिझ्झा भेटतो माहिती का?
हा.
इथं आमच्या इथं किती मोठी मोठी माणसं सेलिब्रिटी येऊन खातात.
सेलिब्रिटी येऊन खातात काय?
हा मग लय मोठी मोठी माणसं येऊन खातात.
पिझ्झा कोण बनवते तुमच्या, तुम्हाला सांगा बरं.
ही बर्गर बनवते, मी पिझ्झा बनवते.
हो तुम्ही काय बनवता म्हणला?
Burger pizza.
Burger pizza बनवता तुम्ही?
बर्गर.
आम्हाला काय देणार खायला सांगा तुम्ही?
ती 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 माझी मम्मी. ती ती ब ती ती
हा. अरे खायचा आहे ह्यांच्या हातचा पिझ्झा. हे बोलताना असलं बोलायला लागेल ती, खायचा का नाही सांगा तुम्ही.
खायचंय.
खायचं आहे हो.
अहो तुम्ही असं बोलू नका, बोलताना असं बोलताय म्हणजे आमचं जरा लहान आहे मुलगी, पण तरी पण आमची मुलगी करतीये, कष्ट करते, मेहनत करतीये.
बरोबर असू दे. आता कसं आहे माहिती आहे का, मेहनत कर. काय करताय तुम्ही? हा हा आता काय म्हणजे मेहनत करते काय तर तुम्ही?
मग मेहनत करते तिनं. तू काय करते गारू?
होय हो हो बरं चला बनवा बनवा लवकर, तसं ते बोलण्यात टाइम घालू नका लवकर.
तुम्हाला काय पाहिजे ती सांगा.
आम्हाला आम्हाला थांबा, पोरांना विचारतो काय पाहिजे.
पाहिजे.
ए, तुम्हाला काय पाहिजे रे पोरांना?
Pizza, pizza burger.
तुला काय पाहिजे? अय तू हा इकडे इकडे बघून काय पाहिजे?
Pizza burger.
आणि तुला?
Burger काय?
ओ एक थांबा, ऐका की आम्हाला एक पिझ्झा एक बर्गर द्या.
थांबा, आम्ही लगेच बनवतो. हा हा
अजून आम्हाला पण मी काय घेऊ? मी कोल्ड कॉफी द्या मला.
बरं, कोल्ड कॉफी देतो तुम्हाला. कोल्ड कॉफी जरा महाग भेटते बरं का, 300 रुपयाला आहे.
कितीला आहे? गावात तर 250 रुपयाला आहे की हो.
नाही 300. आम्हाला इथं सेलिब्रिटी लोक येऊन जातात माहितीये तुम्हाला.
बरं असू द्या द्या.
हा ही दी ग त्यांना कोल्ड कॉफी.
कितीला आहे हो? हो कॉफी कितीला आहे तुमच्याकडली? ओ 500 रुपये म्हणतात, 500 रुपये म्हणतात की हो.
मग तुम्ही तिला कशाला विचारलं? मी म्हणत होते तुम्हाला, मी डिस्काउंट करून बोलत होते, तुम्ही तिला विचारल्यावर ती धंद्यात कमी करत नाही पैसे.
मग आता आम्ही कसं करू हो विषय?
बरं 300 रुपयाला देऊन टाक, जाऊ दे. हा
मग इथं आणून द्या का? हा आम्ही उठून घ्यायचं आहे तिथनं तुमचं. अय पोरांनो तुम्ही घेऊ नका ती कोल्ड कॉफी मी पिणार आहे की. तुमचा तुमचा पिझ्झा घ्या की तुम्ही. हां चला बनवा लवकर.
हा चला. मीठ टाकू का तुम?
कॉफी तर चव, कॉफीमध्ये काय चवच नाही हो एवढी.
अहो चांगली, किती फेमस कॉफी आहे तुम्हाला माहिती आहे का?
हा बरोबर, ती चव नाही म्हणून फेमस असेल तुमची कॉफी.
मग
असं बघू आता. अहो काय असली कॉफी असते वय, असली कॉफी असते.
अहो तुम्ही यांना विचारा, आमच्या इथं किती लोक सेलिब्रिटी मोठी मोठी येऊन जातात.
कोण येऊन गेलं इथं सेलिब्रिटी?
स्वतः Aaru Satav टॉपची सेलिब्रिटी आहे.
अमिताभ बच्चन.
ती येऊन गेली ते
हा, मग ते स्वतः त्यांचंच आहे हो.
त्यांचं स्टॉल आहे.
हा बघा ही.
अहो कसला पत्ता सांगितला हो तुम्ही असला हो?
अहो लय महाग दुकान आहे
अहो आमचं दुकान.
अहो कुठं चालत?
आमचं दुकान आहे आमचं, म्हणून तर हीच ऍड्रेस सांगितलं तुम्हाला. आमच्या दुकानाचं प्रॉफिट करायला नको का काय तर.
बर हो बनवा लवकर, लय बोलू नका, जाऊ दे.
हा धरा, ही पिझ्झा देऊन ये ग आरू त्यांना, कोणाला पाहिजे देऊन ये. बर्गरचा होतोय नीट. हा हे आमचा मायक्रो ओव्हन आहे.
मायक्रो ओव्हन आहे काय?
हा त्याच्यात पिझ्झा बर्गर होतोय, जरा 10 मिनिटं लागेल.
10 मिनिटं आहे बरं, चालतंय बनवा बनवा. हे जरा तुमचं कॉपीचं परत माणसाला घेऊन गेलो परत ते पैसे मागचाल अजून जास्त एक्स्ट्रा एक्स्ट्रा पैसे आम्ही देत नाही कुठल्या गोष्टीचे.
नाही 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 बघा कापून देत आमचं इथं लयच म्हणजे असं भारी आहे. मग कापून बी पण देतो आम्ही.
ए माझा पिझ्झा आहे.
हा तरी बर्गर घेऊन ये.
अय पोरांनो दमान खावर पिझ्झा काय? पिझ्झा खाल्ल्यावर परत पोटात बिटात दुखल्यावर मला सांगायचं नाही. ही बर्गर घ्या तुमचा बर्गर. हो आम्हाला द्या की एक पिझ्झा. आम्हाला पण द्या की पिझ्झावाली मॅडम.
ह्याला त्याला पिझ्झा.
आणि पिझ्झा कितीला आहे ग?
पिझ्झा किती रुपयाला तुमचा?
सांगलं ना तू?
लय महाग आहे म्हणा, 1000 रुपयाला एक पिझ्झा आहे, सेलिब्रिटी पिझ्झा आहे.
काय असला कसला पिझ्झा आहे तुमचा?
1000चा आहे म्हणा, 1000चा.
ए यार कसलं दुकान टाकलं हे असलं पिझ्झाचं.
VIP दुकान आहे, VIP.
VIP दुकान आहे आमचं.
A P A P.
द्या बाबा द्या, काय आता भूक लागली आमच्या पोरांना.
इधर तुमचा पिझ्झा खाल्ला. धरा.
द्या लवकर, चला द्या की.
दे दर दिग.
खाल्ला की.
हा धराव धरा.
पिझ्झा एकदम खाऊया. कसलं पाक सगळ्या जमिनीवर पिझ्झा टाका लागला तुम्ही.
अहो चव येते. हा दिगा
हो.
हो, सगळी माहिती आहे.
चव येते हो.
अहो काकू, असं टाकायचं व तुम्हाला कसं असं गलत नाही व.
पण ही एवढ्या बारक्या वयात कसं काय शिकल्यावर पिझ्झा बनवायला? हो होय.
अहो तिला हुशार मुलगी आहे.
हो, तुमचं नाव काय?
बर्गर फोडला.
काय नाव मॅडम?
मॅडम म्हणायचं तू.
हो मॅडम, तुम्ही एवढ्या लहान वयात पिझ्झा कसं काय बनवायला शिकला? मला तुमचा इंटरव्ह्यू घ्यायचा, तुम्ही मला इंटरव्ह्यू देता तुमचा? हा, तर एक विचारतो, तुमचं नाव काय मॅडम?
ओ असं नाही आम्ही देऊ शकत.
मग
तुम्ही आधी आम्हाला कळवायचं असते. तुम्ही अचानकच तुम्ही अपॉइंटमेंट घ्यावं लागते.
अपॉइंटमेंट नाही ना मॅडम, आम्ही एवढं नाही ना.
नाही नाही, आदन मधनं नसतं.
अय, हो हो का, हो पैसे दिले तर ती माघारी घ्यायला लागली. हो का, हा पिझ्झा माघारी घ्यायला लागली ती.
अरे त्यांना खाऊ दे की, अरे खाऊ दे की त्यांना.
अय पैसे दिले तुमचे, खाऊ दे का आम्हाला ती. हे असलं दुकान हे चला रे पोरांनो उठा.
ओ पैसे
पिझ्झा खाल्लाय का तुमचा? काय काय?
पैसे आपले देत नाही. घे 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 त्यांच्याकडनं घे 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 पैसे पैसे घे.
हे पा पोरांनो, पोरांनो पा लवकर, पोरांनो पा, जावा पळून, जावा पळून, जावा पळून. आता तुमच्या पोरीला पण उचलून येतो पिझ्झा सोबत. थांबा थांबा, उचलून येतो याला, उचलून येतो. अय थांबा थांबा, बरं चला. ओ पैसे देतो, चला. ओ मॅडम, मॅडम चला, तुम्ही एवढ्या लांब आलाय आमच्यासोबत पळत, चला तुम्हाला पैसे देतो. हे पोरांना देऊन टाका, त्यांचे पैसे देऊन टाका, चला देऊन टाका, देऊन टाका,
पैसे पैसे
चला. त्यांना या सोडून आता घरी त्यांच्या त्यांच्या.
माझी चप्पल घेतच राहिली.
बोल्या कसा होता पिझ्झा? चांगला होता का? अय भांडण नका करू, पैसे दिले तुमचे.
मी नाही दिले, घेतले.
हो देऊन टाका, देऊन टाका. चला चला.
गेले साडे पैसे.
हो दिले बरं का पैसे सगळे तुमचे. ते तुमची पोरगी असली मागं लागते ना काय, देऊन टाकायचं.
हा दिले का मग? बरोबर आहे, आमचे मेहनतीचे पैसे आहेत आमचे.
जाऊ का आता आम्ही?
हा जावा.
नेक्स्ट टाइम दुसऱ्यांदा येतो काय खायला. हा टाट,
हा आणि आजूबाजूच्या लोकांना पण घेऊन या बरं का. आपल्याला लय मोठं छान दुकान आहे, फेमस दुकान आहे.
हा हा घेऊन येतो. हा जाऊ का?
हो.
चला हो, चला पोरांनो.